नमस्कार मंडळी, आज बनवणार आहोत गाजर हलवा आणि ह्या हलव्यासाठी मावा विकत न आणता अगदी हलव्यामध्येच मावा आपण तयार करणार आहोत. इथे मी 1 किलो गाजर स्वच्छ धुवून सोलून किसून घेतले होते. आता एका कढईमध्ये 2 पळी साजूक तूप घालून घेतले आणि त्याच्यामध्ये काजू बदामचे असे काप थोडेसे फ्राय करून घेत आहे. आता कढईमध्ये आधीचं तूप थोडं शिल्लक होतं, त्याच्यामध्येच मी 3 चमचा साजूक तूप ॲड केलं आहे आणि त्याच्यामध्ये आता किसलेला गाजर परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व किसलेला गाजर कढईमध्ये घालून घेतला आहे. आता छानपैकी सर्व बाजूंनी परतून घ्यायचा आहे. मंडळी, गाजराचा किस आता जरी आपल्याला जास्त दिसत असला तरी थोड्या वेळाने तो आळून जाणार आहे. आता अशा प्रकारे गाजर वाफेवर शिजून घेतल्याने गाजरामध्ये जे जास्तीचं पाणी असतं ते निघून जातं आणि त्याच्यामुळे गाजर हलव्याला पाणी सुटत नाही. त्यामुळे गाजराचा किस वाफेवर अशा प्रकारे नक्कीच शिजून घ्या. मंडळी, आज मी ज्या पद्धतीने गाजर हलवा बनवत आहे त्या पद्धतीचा गाजर हलवा अगदी सॉफ्ट आणि जिभेवर ठेवताच खूपच स्वादिष्ट लागणारा हलवा बनून तयार होतो. आता कढईवर 1-2 मिनिट झाकण देऊन पुन्हा एकदा मी वाफ काढून घेणार आहे. आता दुसऱ्या गॅसवर 1 लिटर फुल क्रीम दूध मी 2 उकळी काढून गरम करून घेतलं आहे. आता कढईमधल्या गाजराचा किस पुन्हा सर्वीकडून कलथा फिरून परतून घेतला आहे. आता दूध छान प्रकारे उकळलं आहे, त्याच्यामध्ये असा मधोमध मी चमचा फिरवत आहे कारण दूध ओतू नाही जायला पाहिजे म्हणून. आता छान प्रकारे दूध उकळले तर एकीकडे आपला गाजराचा हलवा आहे तोही व्यवस्थित असा शिजला गेला आहे. त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे सर्व निघून गेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण हलव्यामध्ये दूध ओतून घेणार आहोत. तर आता दूध सर्व एकदम न ओतता मी असं थोडं थोडं दूध ओतून घेत आहे. अशा प्रकारे एकदा ओतल्यानंतर परत एकदा दूध ओतून घेतलं आहे. आता एवढंच दूध आपल्याला हलवा बनवण्यासाठी अगदी पुरेसं आहे. ह्याच्यामध्येच कणीदार असा मावा बनून तयार होतो आणि हलवा एकदम स्वादिष्ट लागतो. आता फक्त एवढंसं दूध म्हणजे 0.75 लिटर दूध मी इथे वापरले आणि थोडंसं दूध म्हणजे एक छोटा कप होईल एवढं दूध मी शिल्लक ठेवले. हवं तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता, म्हणजे आणखी कणीदार गाजर हलवा बनून तयार होईल. तर दूध घातल्यानंतर अशा प्रकारे कलथ्याने सर्वकडून परत एकदा मिक्स करून घेतले दूध. आणि वर बघू शकता तुम्ही, वर तुपाची अशी तर्री दिसत आहे. मंडळी, आपण सुरुवातीलाच गाजराचा किस तुपामध्ये परतला होता, त्याच्यामुळे तुपाचा सुवास हलव्यामध्ये अगदी छान असा उतरतो. आणि हा अशा प्रकारचा हलवा बनवत असताना तुपाचा सुवास आणि संपूर्ण हलव्याचा सुवास घरामध्ये अगदी दरवळूनच जातो. त्यावरून समजून येतं की आपला हलवा किती स्वादिष्ट बनला आहे. आता आपण जे दूध घातलं होतं ते हलव्यामध्ये बऱ्यापैकी असं मुरलं आहे. आता ह्या स्टेजला आपण हलव्यामध्ये साखर घालून घेणार आहोत. साखर जर आपण आधीच घातली असती तर हलव्याला जास्त पाणी सुटलं असतं, त्यामुळे ह्या स्टेजला आपण साखर ॲड करून घेऊ. इथे मी एकूण पाव किलो साखर वापरणार आहे. पहिली थोडी साखर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घालून घेऊ शकता.
आता साखर मी इथे कमीच घातली, त्याचं कारण असं की गाजरामध्ये नॅचरलरित्या गोडवा हा असतोच, त्याच्यामुळे मी साखर कमी घातली आहे. तरीही गोड असा गाजर हलवा बनवून तयार झाला आहे. आता काजू बदामचे जे काप आपण फ्राय करून घेतले आहेत ते ॲड करून घेऊ आणि छान प्रकारे सर्वकडून मिक्स करून घेऊ. आता हे काजू बदामचे काप हलव्यामध्ये आपण छान प्रकारे असे मिक्स करून घेतले आहेत. काजू बदाम असे फ्राय करून घेतल्याने त्याचा रॉ स्मेल निघून जातो आणि खमंग असा फ्लेवर गाजर हलव्यामध्ये उतरतो. तर काजू बदाम सर्वकडून मिक्स करून घेतले. आता परत एकदा कलथा हलव्यामध्ये अधूनमधून असं फिरवून घेऊ, कारण असा कलथा अधूनमधून फिरवल्याने जे एक्स्ट्राचं काही थोडंसं पाणी राहिलं असेल ते सुद्धा निघून जातं आणि अगदी ड्राय असा गाजर हलवा बनून तयार होतो. आता मघाशी पाव किलोमधील थोडी साखर मी शिल्लक ठेवली होती, ती ह्या स्टेजला सुद्धा घालून घेतली आणि आता परत कलथ्याने साखर हलव्यामध्ये मिक्स करून घेतली. आता कोणत्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ ॲड केलं की त्याचा जो स्वाद असतो तो दुप्पट होतो, त्याच्यामुळे मी इथं थोडं मीठ ॲड केलं आहे. आता परत 2 मोठा चमचा साजूक तूप वाटीमध्ये गरम करून घेतले आणि त्याचा तडका हा मी हलव्याला दिला आहे. असा तडका दिल्याने तुपाचा स्वाद आणखी खुलून येतो. आता इथे वेलची पावडर 1 मोठा चमचा वेलची पावडर घेतली होती, तीसुद्धा हलव्यामध्ये घालून घेतली. वेलची पावडर अगदी शेवटी घालून घ्यायची आहे, म्हणजे तिचा सुवास हलव्यामध्ये छान असा उतरतो. अशा प्रकारे वेलची पावडरसुद्धा हलव्यामध्ये छान अशी मिक्स करून घेतली. तर मंडळी, अशा प्रकारे सोप्या पद्धतीने बनलेला स्वादिष्ट असा गाजर हलवा बनून तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. तोपर्यंत बाय मंडळी.